रामकृष्ण हरी बंधू आणि बहिणींनो, आज मी नवीन भजन घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. खूप गोड आहे, खूप सुंदर आहे पांडुरंगाचा अभंग. तुम्हाला पण खूप सुंदर, खूप आवडेल मनापासून आणि खूप छान आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. संत लोकांपर्यंत पोचवा. रामकृष्ण हरी. घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. डोळे तुम्ही घ्याव सुख, डोळे तुम्ही घ्याव सुख, पहा माझ्या विठोबाचे मुख, पहा माझ्या विठोबाचे मुख. डोळे तुम्ही घ्याव सुख, डोळे तुम्ही घ्याव सुख, पहा माझ्या विठोबाचे मुख, पहा माझ्या विठोबाचे मुख. घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. तुम्ही आई काळे कान, तुम्ही आई काळे कान, पहा माझ्या विठोबाचे ध्यान, पहा माझ्या विठोबाचे ध्यान. घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. मन माझे धाव घेई तेथे, मन माझे धाव घेई तेथे, मन तेथे घेई धाव, मन तेथे घेई धाव. राये विठोबाच्या पाय, राहो विठोबाच्या पाय. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. तुका म्हणे नको सोडू, तुका म्हणे रे जीवा, तुका म्हणे रे जीवा, नको सोडू या केशवा, नको सोडू या केशवा. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. रामकृष्ण हरी.